मंडळी नमस्कार. तर हे मोदक तर जुना व्हिडिओ आहे. आता आपण बनवणार आहे नारळाचे मोदक, ओल्या नारळाचे. तर त्यासाठी मी तीन नारळ फोडून घेतलेत, त्याची साल काढून वाटून घेतलेत, बारीक वाटलेत. हे पहा ह्या पद्धतीनं. तर आता वाटल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. त्यासाठी मी कढई घेतली आणि ती गरम पाण्याने विसळून घेणार आहे, कारण कुठल्याही पद्धतीचा आपल्याला कुठल्याही प्रकारचा भाजीचा वास मोदकाला आला नाही पाहिजे. तर साधारण एक चमचा मी तूप घातले. तूप गरम झाल्यानंतर मी मोजून त्याच वाटीने एकाच वाटीने माप घेतले, तर दोन वाट्या मी ओलं खोबरं टाकले. आता आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि गॅस माझा बारीक आहे. भाजून म्हणजे थोडासा आपल्याला कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचे, कुठेही गॅस वाढवायचा नाही आपल्याला, कारण माझी कढई गरम झाली होती आणि मी गॅस कमी केला आहे. तर हे पहा, थोडासा आपल्याला कलर बदलून घ्यायचा आहे आणि भाजलंही गेलं पाहिजे चांगलं. ओलं खोबरं कच्चं नाही लागलं पाहिजे, कारण कच्चं राहिल्यानंतर कच्चा स्वाद मोदकाला लागतो. तर हे पहा, कलर बदलल्यानंतर थोडासा मी टाकली एक वाटी साखर. साखरेचं प्रमाण अगदी बरोबर आहे, दोन वाटीला एक वाटी साखर, आणि ती मी मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि तुम्हाला थोडंसं जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही साखर तुमच्या हिशोबाने टाकू शकता, पण हे माप अगदी परफेक्ट आहे. तर साखर मी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतली दोन तीन मिनिट, आणि त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे दूध. तर दूध साधारण अर्धी वाटी लागली आहे मला, आणि ते दूध आपल्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बारीकच आहे, कुठेही गॅस वाढवलेला नाही मी. चांगल्या पद्धतीने आपल्याला हे साखर, दूध आणि ओलं खोबरं अगदी एकजीव झालं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता चांगलं खोबरंला सुकापणा यायला लागला आहे, म्हणजे फार ओलं ओलं नाही, अगदी थोडासा सुकापणा यायला लागल्यानंतर आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे एक चमचा तूप. हे पहा, ह्या ह्या पद्धतीवर आल्यावर आपल्याला एक चमचा तूप घालायचे आणि ते तूपही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तेही एक जीव झालं पाहिजे ह्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. गॅस बारीकच आहे, लक्षात असू द्या. तूप चांगल्या पद्धतीने मिक्स झाल्यानंतर आता ह्याचा बऱ्यापैकी गोळा बनत येतो. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे त्यात मिल्क पावडर. पाऊण ते एक वाटीपर्यंत मिल्क पावडर टाकू शकता, कारण मिल्क पावडरमुळे खूप चव येते मोदकाला, असं खावा मावा टाकल्याप्रमाणे आपल्याला चव येते. आणि मिल्क पावडर टाकल्यानंतर बारीक गॅसवरच हलवून घ्यायचे आणि बघा अशा पद्धतीनं गोळा बनायला सुरुवात होते. गोळा बनला की आपण त्याच्यात टाकायचे कुटलेली वेलची पावडर आणि मिक्स करून घ्यायचे.
त्याच्यानंतर थोडं गरम असतानाच मी मोदक असे दाबून दाबून भरून घेतले मोदकाच्या साच्यामध्ये. तूप थोडंसंच लावा कारण नारळाचा तेलकटपणा असतो. हे पहा किती सुरेख मोदक झालेत, खूप सुंदर आणि टेस्टीसुद्धा, फारच टेस्टी झालेत. तुम्ही जर गणपतीचे भक्त असाल किंवा गणपतीला तुम्हाला मोदक करायचेच असतील तर खूप सोपी पद्धत आणि एवढे टेस्टी मोदक आहेत तर तुम्हाला केल्यावरच खाल्ल्यानंतर समजणार आणि करताना वेळही फार वाचतोय, खूप असं जास्त वेळ लागत नाही किंवा झंझट नाही. खूप स्वादिष्ट आणि छान दिसणारे मोदक तयार झालेले आहेत. आणि ही पहा माझी मुलगी आहे ही, आणि माझ्याकडे काही गणपती बसत नाहीत आणि हे ताट जाणार आहे बहिणीच्या घरी माझ्या, आणि बहिणीकडं बसतात गणपती.
अक्षरा ध्यान
तर खूप खुसखुशीत असे मोदक तयार.